रक्त वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि घरगुती उपाय. नमस्कार, मी डॉक्टर रुपाली लवटे, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रक्त वाढवण्यासाठी रामबाण उपाय काय आहेत. तुम्हाला सतत थकवा येतोय का? चेहरा फिका दिसतोय का? केस गळतात का? हातपाय गार राहतात किंवा डोके हलके वाटते का? ही सगळी रक्त कमी होण्याची लक्षणं असू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरगुती उपाय, नैसर्गिक अन्नपदार्थ, जीवनशैली बदल आणि महिलांसाठी खास टिप्स, ज्यांनी तुमचा hemoglobin आणि ऊर्जा पातळी नैसर्गिकरित्या वाढेल. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया रक्त वाढवण्यासाठी सर्वोत्तम उपाय काय आहेत. रक्त कमी होण्याची काही कारणं. लोहाची कमतरता म्हणजेच आयर्न डिफिशियन्सी. शरीरात hemoglobin तयार होण्यासाठी लोह अत्यंत आवश्यक आहे. आहारात लोहाची कमतरता, जास्त मासिक पाळी किंवा प्रसूतीनंतर हे प्रमाण कमी होऊ शकतं. लोह कमी झाल्यास शरीरात थकवा, त्वचा फिकट पडणे, केस गळणे, हातपाय गार पडणे अशा समस्या होतात. दीर्घकाळ लोह कमी राहिल्यास रक्तदाब कमी होऊ शकतो आणि स्मरणशक्तीवर परिणाम होतो. नैसर्गिक उपाय. पालक, बीट, डाळिंब, खजूर, गुळ यांचा नियमित समावेश आहारात करावा. फॉलिक ऍसिड व व्हिटॅमिन B12 ची कमतरता. हे जीवनसत्व शरीरात नवीन रक्तपेशी तयार करण्यासाठी गरजेचे आहेत. या दोन्हींची कमतरता रक्ताची गुणवत्ता कमी करते. लक्षणं: थकवा, श्वासोच्छवासात अडचण, डोके हलके होणे, लक्ष केंद्रित न होणे. फॉलिक ऍसिड कमी झाल्यास गर्भधारणेतील महिलांना गंभीर समस्या होऊ शकतात. उपाय: फळे, भाज्या, सोयाबीन, अंडी, दूध, चीज यांचा समावेश वाढवावा. पचनशक्ती कमी असणे. पचन नीट न झाल्यास शरीरातल्या पोषक घटकांचा शोषण होत नाही. लोह, फॉलिक ऍसिड आणि जीवनसत्वांची कमतरता जाणवते. लक्षणं: गॅस, पोटदुखी, अन्न पचण्यात अडचण. उपाय: जिरे पाणी, आल्याचं सेवन, योग व हलकी व्यायाम नियमित करावीत. जास्त चहा आणि कॉफी सेवन. चहा आणि कॉफीमधील टॅनिन्स लोह शोषणात अडथळा निर्माण करतात. जास्त प्रमाणात प्यायल्यास शरीरात hemoglobin तयार होणं मंदावतं. लक्षणं: थकवा, डोके हलके पडणे, फिकट त्वचा होणे. उपाय: चहा कॉफी कमी करणे, पाण्याचे सेवन वाढवणे, हिरव्या पालेभाज्यांचे सेवन वाढवणे.
दीर्घकालीन आजार, थायरॉइड, किडनी, लिव्हरच्या आजारांमुळे रक्त कमी होऊ शकतं. या आजारांमध्ये शरीरात रक्तपेशी तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. लक्षणं: सतत थकवा येणे, पोटदुखी, त्वचा फिकट पडणे, डोके हलके होणे. उपाय: डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य औषधोपचार करणे आवश्यक आहे. रक्त वाढवणारे सर्वोत्तम नैसर्गिक अन्नपदार्थ. बीट, बीटरूट. बीट हा सर्वात प्रभावी रक्तवर्धक आहे. यामध्ये लोह, फॉलेट आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात, जे नवीन रक्तपेशी निर्माण करतात. दररोज सकाळी एक ग्लास बीटचा रस पिणं hemoglobin वाढवण्यास मदत करतं. लक्षणं: नियमित सेवन केल्यास चेहरा फिका दिसणे कमी होतं, थकवा कमी होतो. उपाय: बीट कच्चा, उकडलेला किंवा रस बनवून घेता येतो. मध घालून पिणं फायदेशीर ठरतं. डाळिंब. डाळिंब हा नैसर्गिक लोहतत्वाने परिपूर्ण आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे रक्त शुद्ध ठेवण्यास मदत होते. रोज एक वाटी डाळिंब खाल्ल्यास hemoglobin आणि रक्तदाब दोन्ही सुधारतो. लक्षणं: चेहरा फिकट, थकवा, अंग मन हलके असणे कमी होते. उपाय: डाळिंब खाण्याशिवाय त्याचा रस पिणं किंवा सॅलडमध्ये समावेश करणं उपयोगी ठरतं. खजूर आणि मनुका. खजूर आणि मनुकामध्ये लोह, फायबर आणि नैसर्गिक ऊर्जा मुबलक प्रमाणात आहे. रात्री भिजवून सकाळी 2 ते 3 खजूर, 5 ते 6 मनुका खाल्ल्यास रक्त वाढण्यास मदत होते. लक्षणं: थकवा कमी होतो, शरीरातील ऊर्जा वाढते. उपाय: रोज नियमित सेवन करणं सर्वोत्तम आहे. हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, शेपू या भाज्यांमध्ये लोहतत्व आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहेत. पालेभाज्या नियमित खाल्ल्यास रक्त वाढते, त्वचा तजेलदार दिसते. लक्षणं: हातपाय गार पडणं कमी होतं, थकवा कमी वाटतो. उपाय: सॅलड, भाजी किंवा सूपमध्ये यांचा समावेश करावा. गुळ आणि तीळ. गुळ आणि तीळ हे नैसर्गिक लोहतत्वाचे स्रोत आहेत. यांचा मिश्रण घेणं रक्त वाढवण्यास अतिशय उपयुक्त ठरतं. लक्षणं: थकवा, श्वासोच्छवासाचा त्रास, फिकट चेहरा कमी होतो. उपाय: गुळ तीळ लाडू बनवून दररोज 1 ते 2 खाल्ल्यास फायदा होतो.
अंजीर. सुक्या अंजीरमध्ये लोहतत्व आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणात आहे. hemoglobin वाढवण्यासाठी व हाडं मजबूत ठेवण्यासाठी उपयुक्त ठरते. लक्षणं: थकवा कमी होतो, पचन सुधारते. उपाय: सकाळी रिकाम्या पोटी 2 ते 3 सुक्या अंजीर खाल्ल्यास फायदा जास्त होतो. गाजर आणि टोमॅटो. या भाज्यांमध्ये बीटा कॅरोटीन व अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात आहेत. रक्तातील ऑक्सिजन वाढवतात आणि hemoglobin तयार होण्यास मदत करतात. लक्षणं: थकवा, चेहरा फिका दिसणं कमी होतं. उपाय: गाजर, टोमॅटो सॅलड किंवा रस नियमित सेवन करावा. घरगुती रामबाण उपाय: गुळ, तीळ आणि तूप मिश्रण. 1 चमचा गुळ, 1 चमचा तीळ आणि थोडं तूप रोज सकाळी रिकाम्या पोटी खाणं hemoglobin वाढवतं. गुळ लोहाचा उत्तम स्रोत आहे आणि तीळ शरीरातील रक्तवृद्धीस मदत करतो. तूप शरीराला ऊर्जा देते आणि पोषक घटक शोषण्यास मदत करते. लक्षणं: थकवा कमी होतो, अंग मन हलके वाटते, चेहरा तजेलदार दिसतो. उपाय: हलकं गरम करून थोडा स्वाद वाढवता येतो. दररोज 1 चमचा पुरेसा आहे. गुळ आणि शेंगदाणे. गुळ आणि शेंगदाणे एकत्र खाणे हा पारंपरिक पण अत्यंत प्रभावी उपाय आहे. गुळातील लोहतत्व आणि शेंगदाण्यातील प्रथिन, जीवनसत्व आणि नैसर्गिक फॅट्स रक्तनिर्मिती वाढवतात. hemoglobin कमी असलेल्या व्यक्तींनी रोज सकाळी किंवा दुपारी गुळ शेंगदाण्याचे मिश्रण खावे. लक्षणं: थकवा कमी होतो, पायात ताकद येते, चेहरा उजळ दिसतो. उपाय: रोज 2 चमचे गूळ आणि 1 मूठ शेंगदाणे एकत्र खा किंवा याचे लाडू बनवून खावे. बीट, सफरचंद आणि डाळिंबाचा रस या 3 रसांचे मिश्रण दररोज 1 ग्लास पिणं रक्त निर्माणास अत्यंत उपयुक्त आहे. बीट लोह पुरवतो, डाळिंब अँटीऑक्सिडंट्स देतो आणि सफरचंद शरीराला ऊर्जा देतो. लक्षणं: थकवा, फिकट चेहरा, डोके हलके असणं कमी होतं. उपाय: रस ताजा बनवून पिणं आवश्यक. साखर न घालता सेवन करावे. गिलॉय व तुळस रस. गिलॉय शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवतो आणि रक्त शुद्ध ठेवतो. तुळस शरीरातील विषारी घटक कमी करून रक्ताच्या गुणवत्तेत सुधारणा करते. लक्षणं: थकवा कमी होतो, शरीरात ऊर्जा वाढते. उपाय: रोज 1 चमचा गिलॉय रस आणि 2-3 तुळस पाने घेणं फायदेशीर ठरतं. च्यवनप्राश. रोज 1 चमचा च्यवनप्राश घेतल्यानं शरीरात लोह, जीवनसत्व आणि ऊर्जा वाढते. हिमोग्लोबिनची पातळी सुधारते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. लक्षणं: थकवा, डोके हलके होणं असणं कमी होतं, त्वचा तजेलदार दिसते. उपाय: सकाळी नाश्त्यासह किंवा रात्री झोपेपूर्वी खाणे सर्वोत्तम ठरते.
सफरचंदावर मध. एक सफरचंद कापून त्यावर मध टाकून खाल्ल्यास नवीन रक्तपेशी निर्माण होण्यास मदत होते. मध नैसर्गिक ऊर्जा देतो आणि शरीरात रक्त वाढवतो. लक्षणं: थकवा कमी होतो आणि पचन सुधारते. शरीराला नैसर्गिक ऊर्जा मिळते. उपाय: दररोज एक सफरचंद मधासह खाल्ल्यास फायदा जास्त होतो. जीवनशैलीतील बदल. पुरेशी झोप. शरीरात नवीन रक्तपेशी तयार होण्यासाठी पुरेशी झोप आवश्यक आहे. झोपेतच शरीरातील विविध हार्मोन्स आणि पोषक घटक संतुलित होतात. लक्षणं: झोप कमी असल्यास थकवा, डोके हलके वाटणे, लक्ष केंद्रित न होणे. उपाय: रोज 7 ते 8 झोप घेणं आवश्यक आहे. सूर्यप्रकाश. दिवसातून 10 ते 15 मिनिटं सूर्यप्रकाशात बसणं व्हिटॅमिन डी पुरवतं, ज्यामुळे लोहाचं शोषण चांगलं होतं. लक्षणं: थकवा कमी होतो, हाडे मजबूत राहतात, रक्त तयार होण्यास मदत होते. उपाय: सकाळी सूर्यप्रकाशात बसणं किंवा हलका व्यायाम करणं फायदेशीर ठरतं. ताण कमी ठेवणे. ताण शरीरातील हार्मोन्सवर परिणाम करून रक्तवाढ कमी करतो. लक्षणं: थकवा, डोके हलके वाटणे, पचन खराब होणे. उपाय: योग, प्राणायाम, ध्यान किंवा आवडत्या छंदाचा समावेश करणे. पचन सुधारणा. जिरे पाणी, आलं, त्रिफळा हे नैसर्गिक पचन सुधारक आहेत. पचन नीट न झाल्यास शरीरातील पोषक घटक शोषले जातात आणि रक्तनिर्मिती उत्तम होते. लक्षणं: गॅस आणि पोटदुखी, थकवा कमी होतो. उपाय: प्रत्येक जेवणानंतर पचन सुधारकांचा उपयोग करावा. चहा, कॉफी, थंड पदार्थ कमी करणे. जास्त प्रमाणात चहा आणि कॉफी, थंड पेय आणि तेलकट पदार्थ लोह शोषणात अडथळा आणतात. लक्षणं: रक्त कमी होणं, थकवा, फिकट चेहरा. उपाय: हे पदार्थ कमी करून हिरव्या भाज्या, सूप, फळांचे सेवन हे वाढवावे. महिलांसाठी खास टिप्स. मासिक पाळी दरम्यान पोषक आहार. गूळ, डाळिंब, खजूर यांचा समावेश वाढवावा. मासिक पाळीमुळे लोह कमी होतो, त्यामुळे नैसर्गिक उपाय गरजेचे आहेत. लक्षणं: थकवा, चक्कर येणे कमी होते, ऊर्जा वाढते. प्रसूतीनंतरची काळजी. स्तनपान करणाऱ्या आईसाठी तिळगुळ लाडू, सुकामेवा, च्यवनप्राश अत्यंत उपयुक्त आहेत. हे उपाय hemoglobin वाढवतात आणि शरीरात ऊर्जा निर्माण करतात. पाण्याचे सेवन. शरीरात रक्त तयार होण्यासाठी आणि पचन चांगलं राहण्यासाठी पुरेसं पाणी पिणं आवश्यक आहे. लक्षणं: थकवा कमी होतो, त्वचा तजेलदार दिसते, अंग मन हलके राहते.
रक्त हीच आपली जीवनशक्ती आहे. नैसर्गिक अन्न, घरगुती उपाय, जीवनशैली बदल आणि योग्य झोप यामुळे तुम्ही रक्त वाढवू शकता. आजपासून स्वतःची काळजी घ्या आणि ऊर्जा कायम ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.